इस्लामपूर शहराचे ईश्वरपूर असे नामांतर करण्याच्या प्रस्तावाला केंद्र शासनाच्या भारतीय सर्वेक्षण विभागाने हिरवा कंदील दाखवून तांत्रिक मंजुरी दिली असली तरी या संपूर्ण प्रक्रियेतून शहराच्या ऐतिहासिक उरुण नावाचा उल्लेख वगळल्याने मोठा राजकीय आणि स्थानिक संघर्ष उभा राहिला आहे. सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी दिलेल्या आश्वासनांवरून आता विरोधी पक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने थेट हल्लाबोल केला आहे. गेली तीस ते चाळीस वर्षांहून अधिक काळ इस्लामपूरचे नामांतर ईश्वरपूर व्हावे यासाठी मागणी होत होती. राज्य सरकारने हा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला आणि अखेर चोवीस ऑक्टोबर रोजी केंद्र शासनाने केवळ ईश्वरपूर या नावाला मंजुरी दिली. महायुतीच्या नेत्यांनी या निर्णयाचा मोठा विजयोत्सव साजरा केला. मात्र शहराची एक हजार सातशे वर्षापूर्वीची ओळख असलेल्या आणि अनेक शासकीय दप्तरी उरुण इस्लामपूर असा उल्लेख असलेल्या उरुण नावाचा उल्लेख केंद्राच्या पत्रात नसल्याने नागरिकांच्या आनंदात मिठाचे खडे पडले आहेत. या संपूर्ण प्रकरणावरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष शहाजी पाटील यांनी सत्ताधारी नेत्यांवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी स्पष्ट केले की यापूर्वी उरुण ईश्वरपूर नामकरणासाठी नागरिकांनी उपोषण केले होते. त्यावेळी भाजपमधील वरिष्ठ नेते तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उरुण नावाचा समावेश करण्याचे ठोस आश्वासन दिले होते. शहाजी पाटील म्हणाले, उपमुख्यमंत्र्यांनी दिलेले आश्वासन, शासकीय प्रतिनिधींनी दिलेले शब्द सारे काही पोकळ ठरलं आहे. इस्लामपुरात प्रथम स्थापन झालेल्या पोस्टाचे नाव उरुण इस्लामपूर पोस्ट असे आहे. एक हजार सातशे वर्षापूर्वी उरुणचा उल्लेख आहे, तरीसुद्धा केंद्राने उरुणचा उल्लेख टाळला आहे. हा येथील नागरिकांचा विश्वासघात आहे.
उरुण इस्लामपूर संदर्भात आता केंद्र शासनाने प्रसिद्धी पत्रक काढलेलं आहे, त्यामध्ये उरुणाचा कुठेही उल्लेख नाही. उरुण हे सतराशे शतकाच्या आधीपासून प्रथम ह्या उरुणाची ह्या ठिकाणी निर्मिती झालेली आहे. ही पोस्ट ऑफिस सुद्धा उरुण इस्लामपूर असंच आहे, परंतु उरुणाबद्दल आकस असणाऱ्या लोकांनी जाणून बुजून केंद्र शासनाचा जो अध्यादेश काढणार आहे त्यामध्ये कुठेही उरुणाचा उल्लेख केलेला नाही. फक्त ईश्वरपूर या नावाचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. ईश्वरपूर बद्दल आम्हाला मुळीच आकस नाही, ही पहिलं आपण सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. परंतु आम्ही उरुणाबाबतीत जो लढा आहे इथून पुढच्या कालावधीमध्ये तीव्र स्वरूपाचा करू, परंतु ह्या स्थानिक सत्ताधाऱ्यांनी उरणाचा कशा पद्धतीनं दिशाभूल करण्याचा नागरिकांचा प्रयत्न केलेला आहे. आता केंद्राकडून एक नाव आणि राज्याकडून एक नाव असे ह्या भारत देशामध्ये कुठं झालेलं आहे का, ह्याचं पहिलं तिने उत्तर द्यावं आणि केंद्राकडूनच उरुण ईश्वरपूर अशा स्वरूपाचा अध्यादेश त्या ठिकाणी निघावा आणि जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत उरुणवासियाची जी जनता आहे ती जनता गप्प बसणार नाही.